मोहोळ तालुक्यात अं, खंडणीखोर जन्माला येऊन
कोण आहे तो, त्याचा चेहरा, त्याचं पितळ हे जनतेसमोर उघडं पाडावं.
खंडणीखोराचं नाव या ठिकाणी शोधून काढावं.
असं खंडणीच्या नावावर राजकारण करू पाहत असतील किंवा स्वतःला कुणीतरी मोठा पुढारी नेता समजत असतील.
मोहोळ तालुक्यात अं, खंडणीखोर जन्माला येऊन
पोलीस प्रशासनाही या ठिकाणी माझं आव्हान आहे, या खंडणीखोराची चौकशी करून आपण या तालुक्यासमोर नाव उपलब्ध करून द्यावं.
आपला तालुका हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आहे आणि या तालुक्याला फार इतिहास वेगळा आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यासारखी अवस्था होणे, गेले वर्ष दीड वर्ष झाले बीड जिल्ह्यामध्ये खंडणीखोराची नावं पटापट बाहेर निघायला लागलेली आहेत. तसेच मोहोळ तालुक्यात काही खंडणी मागणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांचा वरदास्त असणाऱ्या एजंटचा त्यांनी पर्दाफाश केला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये तो आका उर्फ वाल्मिक कराड जन्माला आला नाही पाहिजे, ही आमची सर्व पक्षाच्या नागरिकांची विनंती आहे. मीडियाच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे, ग्राम ग्रामीणचे सीपी साहेब असतील, मोहोळ शहरातले पोलीस अधिकारी असतील, त्यांना आमची कळकळीची विनंती आहे. या भागामध्ये सर्वसामान्य लोकांना जगण्यासाठी जी उद्योग येतात ती उद्योग खंडणीखोर मागा लागल्यानंतर, खंडणी मागल्यानंतर ती उद्योग परत दुसऱ्या तालुक्यात जातील याची काळजी घ्यावी अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे.
प्रशासनानं देखील चांगल्या प्रकारे म, शोध करून, चांगल्या प्रकारे सर्चिंग करून तो कोण आहे तो, त्याचा चेहरा, त्याचं पितळ हे जनतेसमोर उघडं पाडावं ही विनंती मी प्रशासनाला पण करतो आणि तालुक्यातल्या नागरिकांना एक विनंती करतो की अशा जेव्हा या पुढाऱ्याचा चेहरा, खरा चेहरा तुमच्यासमोर येईल, त्याचं नाव सिद्ध होईल, तेव्हा त्या पुढाऱ्याला तालुक्याच्या राजकारणात परत थारा देऊ नका, ही मी तालुक्यातल्या जनतेला सुद्धा विनंती करतो.
सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुका एक असा आहे की या तालुक्यामध्ये दोन एम I D C आहेत. एक Chincholi M I D C आहे आणि एक चिंचोली काटी एम I D C आहे. चंद्रमौळी एम I D सीमध्ये मोहोळ तालुक्यातील मोठ्या प्रमाणात तरुणांना या ठिकाणी सं नोकरीची संधी मिळालेली आहे आणि चंद्रमौळी च- चिंचोली काटी एम I D सीमध्ये हजारो तरुण या ठिकाणी नोकरीसाठी जातात. परंतु या हप्तेखोर लोकांनी अशा पद्धतीचं जर कंपन्यांना त्रास देण्याचं या ठिकाणी चालू केलं असेल तर या तालुक्यातील तमाम नागरिक या ठिकाणी त्याची दखल घेऊन या पोलीस प्रशासनाला विनंती करण्यात येत आहे की आपण या खंडणीखोराचं नाव या ठिकाणी शोधून काढावं आणि त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. आणि माझं या ठिकाणी तमाम तालुक्यातील नागरिकांच्या वतीनं कंपनीच्या चालक मालकांनाही विनंती आहे की आपण असं जर आपल्यासमोर काही खंडणीखोर खंडणी मागत असतील तर आपण न घाबरता आपण पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी.
जर अशा पद्धतीचं जर आपल्यावर पुन्हा काही कर कृत्य करण्यात आलं तर तालुका या तालुक्यातील तमाम तरुण आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभारल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि ते अशा पद्धतीचं मी या ठिकाणी कंपनी चालकांना विनंती करतो आणि आव्हान करतो. पोलीस प्रशासनाही या ठिकाणी माझं आव्हान आहे की आपण तात्काळ या खंडणीखोराची चौकशी करून आपण या तालुक्यासमोर नाव उपलब्ध करून द्यावं, अशा पद्धतीचंही माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
मध्ये मागच्या काही दिवसापूर्वी काही घटना घडल्या तर तशा या तालुक्यामध्ये पुन्हा या ठिकाणी काय आका तयार होऊ नये अशी याची दक्षता प्रशासनाने घ्यावी, संबंधित विभागाने घ्यावी आणि जे कोणी कारखानदार चुकीचं काम करत असतील त्यांनी चुकीचं काम करू नये, अनियमित काम करू नये आणि ते होऊ नये यासाठी प्रशासनाने योग्य त्यावेळी योग्य ती दखल घेतली पाहिजे अशी माझी या ठिकाणी, जेणेकरून आमच्या तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी आणि शांतता राहावी, उद्योगाला चालना मिळावी, लोकांच्या हाताला रोज बेरोजगार लोकांना काम मिळावं आणि यासाठीच प्रयत्नशील आम्ही नेहमी राहणार आहे. आणि जे कोणी असं खंडणीच्या नावावर राजकारण करू पाहत असतील किंवा स्वतःला कोणीतरी मोठा पुढारी नेता समजत असतील त्यांनाही माझी विनंती आहे की हा काळ खूप थोडा असतो आणि ह्याच्यावर कोणाचं राजकारण चालत नसतं, त्यासाठी त्यांनी बी वेळीच दक्षता घेऊन आपल्या स्वतःमध्ये सुधारणा करावी, या तालुक्याच्या विकासासाठी हातभार लावण्याचा प्रयत्न करावा.
मोहोळ तालुक्यात काटी चिंचोली आणि चंद्रमुळे औद्योगिक वसाहत अशा दोन अतिशय मोठ्या आणि सुस्थितीत असणाऱ्या औद्योगिक वसाहती आहेत. त्या वसाहतीमध्ये शेअर मार्केट लिस्टेड आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या चार पाच कंपन्या आहेत व इतर दोन अडीचशे कंपन्या आहेत. त्या कंपन्यावरती या तालुक्यातला उच्च शिक्षित सुशिक्षित बेरोजगार हा नोकरी करतोय. आणि मागच्या आठ ते दहा दिवसा दिवसापासून वृत्तपत्र असेल, समाज माध्यम असतील, त्यामधून अशी माहिती मिळाली की काही कंपन्यांना कुणीतरी पदाधिकारी खंडणी मागतोय, त्या तरुणांच्या खंडणी मागतोय. त्या तरुणांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण झाला की आपली रोजीरोटी उपल उद्ध्वस्त होती की काय. हा आज त्यांना खंडणी मागत असताना हे उद्योजक उद्या उद्योग चालवतात का नाही चालवतात, आपल्या भविष्याचा भविष्यात अंधार येतो का काय, अशा तरुण पिढीच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालाय. आमच्या उद्योगपतींना अशी विनंती आहे की तुमच्या पाठीमागं ह्या मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता व सर्व पक्षाचे पदाधिकारी उभा राहतील. तुम्ही पुढे येऊन त्यांच्यावर तक्रार द्यावी, त्यांचं नाव जाहीर करावं. सर्वसामान्य नागरिक हा त्यांचा आमचा एक घरातला परिवारातला सदस्य म्हणून त्या उद्योग उद्योजकाच्या मागं उभा राहतील.